पुन्हा हे पक्ष्याने या पक्ष्याने आपले बाहेरून जाऊन खाद्य घेऊन आलेले आहे आणि ते आपल्या पिल्लांना खाऊ भरवत आहे. हे पहा, ती बाहेरून थोड्याच वेळापूर्वी बाहेर गेले होते आणि ते पहा, आवाज पहा आणि आपल्या पिल्लांना ते खाऊ आवाज करवत भरत आहे, भरवत आहे. बाहेरून काहीतरी खाऊ घेऊन आली आपल्या चोचीतून आणि त्या घरट्यामध्ये जी पिल्लं आहेत त्या पिल्लांना ती खाऊ भरवत आहे. बघा मुके प्राणी कसे असतात ते पहा. प्रत्यक्ष उदाहरण पहा. हे पहा, हे पहा, ते बसलेले आहे.